औद्योगिक संबंध आणि कर्मचारी व्यवस्थापन. तर औद्योगिक संबंध ही जी संकल्पना आहे ही विशेषतः औद्योगिक क्षेत्रामध्ये काम करणारे कामगार, कर्मचारी आणि त्या आस्थापनाचे जे प्रमुख आहेत, संचालक आहेत किंवा मालक आहेत यांच्यामधील असलेले संबंध दर्शवते. जे उत्पादन कार्यात भाग घेणाऱ्या मानवी तत्वाशी निगडीत असलेली ही काय संकल्पना आहे औद्योगिक संबंध. यामध्ये ही जी प्रक्रिया आहे ही एक प्रकारची गतिशील अशी प्रक्रिया आहे, गतिशील आणि विकसनशील असं म्हणता येईल. तर गतिशील आणि विकसनशील संकल्पना असं का म्हटलेलं आहे, कारण कर्मचाऱ्यांचा किंवा कामगारांचा आणि मालकाचा जो संबंध आहे हा कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेवरती अवलंबून असतो. कार्यक्षमता कशी ठरवतात, तर कर्मचाऱ्यांना जे काही नेमून दिलेलं काम आहे, प्रोडक्शन आहे, हे ठराविक वेळेमध्ये तितकं प्रोडक्शन निघतं का नाही ही पाहण्याची जबाबदारी व्यवस्थापनाची असते, मॅनेजमेंटची असते. त्यासाठी त्या कर्मचाऱ्यांवरती देखरेख, त्यांच्या कामाची देखरेख करण्यासाठी सुपरवायझर, इंजिनियर, मॅनेजर यांची नेमणूक या ठिकाणी केलेली असते. हे सर्व मॅनेजमेंटचे घटक असतात. त्यामुळं औद्योगिक संबंधाला गतिशील आणि विकसनशील संकल्पना आहे असं म्हटलं जातं. औद्योगिक संबंध विशेषतः मालक कामगार यांच्यातील असतात, ते सलोख्याचे असणं गरजेचं आहे. मालक आणि कामगार यांच्यामध्ये जे औद्योगिक संबंध आहेत हे सलोख्याचे असणे गरजेचं आहे. सलोख्याचे औद्योगिक संबंध म्हणजे काय, की ज्या वेळेस उत्पादन संस्थेमध्ये किंवा औद्योगिक संस्थेमध्ये, कारखान्यामध्ये, कंपनीमध्ये काम करणारा जो कामगार आहे त्यावेळी तो कामगार जर समाधानी असेल, त्या कंपनीमध्ये कोणत्याही प्रकारचा संप होत नसेल, आंदोलन होत नसतील, ले ऑफ होत नसेल, तर अशी कंपनी सुरळीत चाललेली आहे असं म्हणता येईल. परंतु जर कामगारच समाधानी नसेल, त्याला वेळेवर पगार दिला जात नसेल, पगार वाढ दिली जात नसेल किंवा त्याला जे इन्सेंटिव्ह आहे तो दिला जात नसेल, प्रोत्साहन वेतन, तर अशा वेळी कामगार आंदोलन करतात, काळ्या फिती लावून काम करतात, संप करतात. तर या घटना वारंवार घडतात आणि विशेष म्हणजे ते पूर्ण क्षमतेने काम करत नाहीत आणि पूर्ण क्षमतेने काम न केल्यामुळं एकूण कार्यक्षमता जी आहे ही कार्यक्षमता कर्मचाऱ्यांची कमी असल्यामुळं उत्पादन कमी होतं आणि कारखाना किंवा कंपनी तोट्यात जाण्याची शक्यता असते. तर हे सगळे काय झाले, औद्योगिक संबंध सलोख्याची नसल्याचीही उदाहरणं आहेत. मग त्यासाठी कामगार समाधानी असणं गरजेचं आहे, त्याला पगारवाढ दिली पाहिजे, वेळेवर पगार दिला पाहिजे, प्रोत्साहन वेतन दिलं पाहिजे, त्याचबरोबर त्याला विविध प्रकारच्या सुविधा पुरवल्या पाहिजेत. हे ज्या कंपनीमध्ये घडत असतं त्यांची विचारपूस केली पाहिजे, त्यांना ते उत्पादन कार्यात त्यांची मतं जी आहेत ती मतं आजमावून त्यांना योग्य तो न्याय दिला गेला पाहिजे. त्यावेळी त्या कामगारांना कारखाना जो आहे किंवा जी कंपनी आहे ही आपली आहे असं वाटलं लागतं आणि आपुलकी निर्माण होते आणि त्यामुळे ते पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी काम करतात. आणि पूर्ण क्षमतेने काम केलं की त्या ठिकाणी काय होईल की उत्पादन क्षमता वाढते, उत्पादन क्षमता वाढली कारखान्याची की नफ्यामध्ये वाढ होईल, उत्पन्नामध्ये वाढ होईल आणि उत्पन्न वाढलं की पुन्हा कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये, पगारामध्ये वाढ होईल. तर अशा पद्धतीने ही प्रक्रिया सुरू राहते आणि मग यालाच काय म्हटलं जातं की मालक कामगारांचे संबंध यांच्यातले जे आहेत हे सलोख्याचे संबंध आहेत असं म्हटलं जातं. औद्योगिक संबंध सलोख्याचे असले तर उत्पादकता वाढून नफ्याचे प्रमाण वाढते. कर्मचारी आता व्यवस्थापन हा दुसरा एक भाग झाला औद्योगिक संबंधाचा, दुसरा कर्मचारी व्यवस्थापन. कर्मचारी व्यवस्थापन की ज्याला आता सध्या एच आर असं म्हटलं जातं, पूर्वी पर्सनल मॅनेजमेंट असं म्हटलं जायचं, आता ह्युमन रिसोर्स असं म्हटलं जातं. तर पर्सनल मॅनेजमेंट किंवा ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट विभाग जो आहे ह्यांची यांचं काम उत्पादन कार्यात अतिशय महत्त्वपूर्ण असतं. तर हा कर्मचारी व्यवस्थापन काय करतो विभाग? कर्मचारी व्यवस्थापन म्हणजे कर्मचाऱ्यांची भरती, त्यांना प्रशिक्षण देणे, त्यांच्या बदली करण्या, कर्मचाऱ्यांची बढती करणे, त्यांची शैक्षणिक पात्रता तपासून त्यानुसार नेमणुका देणे, त्यानुसार त्यांचा पगार ठरवणे, त्यांना काय काय सुविधा द्यायच्या आहेत, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटीज असेल, राहण्याची सुविधा असेल, या सुविधा पुरवणे, त्याचबरोबर त्यांना योग्य ते वेतन आणि इन्सेंटिव्ह, त्यांनी चांगलं काम केल्याबद्दल त्यांना प्रेरक वेतन त्याला ज्याला म्हटलं जातं ते इन्सेंटिव्ह, त्यांना काम करत असतानाच्या कामाच्या ठिकाणी सुरक्षितता पुरवणे, या सगळ्या बाबींचा समावेश ह्या कर्मचारी व्यवस्थापनामध्ये होतो. आणि कर्मचारी व्यवस्थापनाचं कर्मचाऱ्यांवरती बारकाईने लक्ष असतं आणि सगळ्यात शेवटी कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेचं मोजमाप करण्याचं काम देखील हे कर्मचारी व्यवस्थापन करत असतं. म्हणजे त्याला आपण जे काय पगार देतो, त्याला फॅसिलिटी देतो, त्याच्या प्रमाणात त्याला नेमून दिलेलं काम तो पूर्ण क्षमतेने करतो की नाही ही जबाबदारी देखील कर्मचारी व्यवस्थापनाची असते. म्हणजे एखाद्या कंपनीमध्ये जे उत्पादन तयार होतं ते उत्पादन योग्य प्रमाणात होतं की नाही, होत नसेल तर का होत नाही, याला जबाबदार देखील कर्मचारी व्यवस्थापनाला पकडलं जातं. म्हणून या सर्व घटकांवरती लक्ष देण्याचं, लक्ष केंद्रित करण्याचं आणि प्रत्येक कामगाराची कार्यक्षमता वाढवण्याचं काम हे कर्मचारी व्यवस्थापनाचं असतं. तर अशा पद्धतीने या ठिकाणी औद्योगिक संबंध आणि कर्मचारी व्यवस्थापन हे आपण नवीन प्रकरण जे सुरू केलेलं आहे त्याचं या ठिकाणी प्रस्तावना सांगितलं आहे. आता याच्यामध्ये पुन्हा आपल्याला कर्मचाऱ्यांची भरती कशी करायची, भरती कशी दिली जाते, भरतीचे प्रकार कोणते असतात, त्यानंतर प्रशिक्षण म्हणजे काय, प्रशिक्षणाची आवश्यकता काय असते, या सर्व बाबी आपण पुढे पाहणार आहे. लिहून घ्या.